माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम, जय श्रीराम. आजच्या आपल्या सिल्लोड सोयगाव तालुक्यातील आपले मंत्री, आपलेच म्हणावं लागेल, आहे अजून दोन महिने, अब्दुल सत्तार यांच्या विरोधात हिंदू समाजाचा मोर्चा आहे. खरं म्हणलं तर आम्हाला सर्व जातीचा मोर्चा करायचा होता, सर्व जातीचा मोर्चा करायचा होता. त्याच्यात मुस्लिम पण आले पाहिजे, त्याच्यात सर्वजण आले पाहिजे. पण मुस्लिम समाज येईल का नाही आमच्या मनात शंका होती, म्हणून आम्ही शंका हिंदू समाजाचा मोर्चा केला. का केला? आपल्याला सर्वांना माहित आहे की हिंदू समाजाची मान आणि हिंदू समाजाची तलवार अब्दुल सत्तारच्या हातात आहे. मान बी त्याच्या हातात आहे, तलवार बी त्याच्या हातात आहे, कापणारा बी आता त्याच्याच हातात आहे, मारणारा बी त्याच्याच हातात आहे. सर्व हिंदू आहे. शिवण्याला घटना झाली, सर्वांनी सांगितलं की बाबा शिवणा वीस हजार लोकवस्तीचं गाव आहे. जर शिवण्याला जर आपण गेले तर सिल्लोड नंतर शिवणा गाव जर म्हटलं, बाकीच्या गावाचे लोक जर आले तर बाकीच्या गावांना असं वाटतं शिवणा गाव हे तालुका प्लेसचं गाव आहे, एवढं मोठं गाव आहे. सर्व जाती धर्माचे लोक तिथं राहतात, एकही जात अशी नाही की तिथं राहत नाही, असं शिवणा गाव आहे. आणि त्या शिवणा गावाला ठरवलं की बाबा एक गाव एक गणपती, आपण सर्वजण एकत्र आलो पाहिजे, सर्व जाती धर्माचे एकत्र आलो पाहिजे. एक गाव एक गणपती तिथं बसवला आणि हा अब्दुल सत्तार पैशाच्या मस्तीत आहे. या अब्दुल सत्तारनी दहा ठिकाणी लावण्याचा कार्यक्रम ठेवला, दहा सर्कल मध्ये लावण्याचा कार्यक्रम घेतला. लावण्या कोणाला ऐकायला लावल्या? अरे बाबा तुझे लोक लावण्या ऐकत्या का? तुझा कोणी तिथं लावण्याला चिठ्ठी देतं का? आम्ही तर तुझ्यासारखं गलत बोलू शकत नाही, महिला सोबत बोलू शकत नाही. आमचेच लोक, आमच्याच महिला तिथं आमच्या मुलांसमोर सांगता, जी महिला चांगली शिट्टी वाजवल त्याला बक्षीस देऊ. रक्त खळखळ का नाही बनवलं? रक्त जागी होईल का नाही तुमचं? या लोकांनी विचार केला की तू हे बंद कर, भजना म्हण, देशभक्ती गाणं म्हण. या लोकांचा विरोध नव्हता आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. अब्दुल सत्तारने पी एस I ला फोन केला, तो दबावाखाली पडला आणि आपल्या पस्तीस लोकांवर गुन्हे दाखल केले. आम्ही भराडीला याला अजिंठ्याला मोर्चा ठेवला, तिथं राहता दानवे साहेब तिथं आले.
पस्तीस लोकांवर केले. आमचे नेते अरुण काळेवर गुन्हा दाखल केला. आतापर्यंत त्यांच्यावर कोणा गुन्हा दाखल करायची पस्तीस वर्षात हिंमत नाही. स्वर्गीय किसनराव काळे आमचे आमदार, त्यांनी अनेक मोर्चे काढले. तिकोरे मोर्चा काढा, बांगड्या मोर्चा काढा, मिरकुट मोर्चा काढा. जे नावं नव्हते ते किसनराव तात्यांना मोर्चे काढले. कोणाची हिंमत झाली नाही या लोकांवर कोणावर केस करायची. या पस्तीस लोकांवर केस करायची हिंमत पोलीस प्रशासनाने केली सत्तारचं ऐकून. मग तिथं आले दानवे साहेब, आले आमचे नेते. त्यांनी सांगितलं की हे सिल्लोड शहर पाकिस्तान होत चाललंय. अरे, सिल्लोड पाकिस्तान होत नाही चाललं तर मग का बांगलादेश होत चाललं का मालेगाव होत चाललं? अरे, काय होत चाललं? तू तरी उत्तर दे. हे मालेगाव आहे का पाकिस्तान आहे का बांगलादेश आहे? अरे, जेव्हा बांगलादेशवर हल्ला झाला, आपल्याला सर्वांना माहित आहे, तीन महिन्यापूर्वी सगळ्या मुस्लिम लोकांनी आपल्या लोकांना अन्याय अत्याचार केला आणि जेव्हा हिंदू समाज एकत्र आला ना, तर घरात जाऊन लपले. ही बांगलादेशची परिस्थिती आहे. तुम्ही टीव्हीवर याच्यावर त्याच्यावर पाहिला असाल, ही बांगलादेशची परिस्थिती आहे. आज सिल्लोड मतदारसंघात हा हिंदू रस्त्यावर उतरला. मुसलमान बी आला पाहिजे आमच्या सोबत. फक्त मेरा लुटल्या, मेरा प्लाट लिहिल्या, मेरी जमीन लिहिल्या, घरातल्या घरात नका म्हणू, घरातल्या घरात नका म्हणू. मेरा ऐसा होगा, मेरा वैसा होगा, शेटने ऐसा करा, शेटने वैसा करा. जरा बाहेर या, हिंमत असेल तर बाहेर या. अरे अब्दुल सत्तार, मागच्या वेळेस हनुमानच्या आपल्याला.